दुधाचा चहा पिण्याचा फायदा कमी, नुकसान जास्त असते, ही गोष्ट सगळेजण जाणत असतात. परंतु आपणास माहीत आहे का, चहा जास्त वेळ उकळल्यामुळे शरीरावर अनेक वाईट परिणाम होत असतात. न्यूट्रिशनिस्ट नेहमीच सांगत असतात की चहाला जास्त वेळ उकळू नका, त्यामुळे शरीरातील पोषक तत्व कमी होण्यास लागतात. पोटामध्ये जास्त प्रमाणात ॲसिडिटी होऊ लागते. आपण जास्त वेळ चहा उकळला तर चहामध्ये केमिकल बनत असते, त्यामुळे कॅन्सर होण्याचे तत्व बनवू शकतात. त्याबरोबर काही लोक चहा जास्त वेळ उकळतात. मग पाहूयात चहा जास्त वेळ उकळल्यामुळे आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतात. ICMRने सांगितले की चहा जास्त वेळ गरम करू नका. त्याचे अनेक कारणे आहेत. एक तर चहामध्ये टेनिन नावाचे टॉनिक असते, ते शरीरातील आयरनला अवशोषित करू देत नाही. दुसरे असे की टेनिन अनेक केमिकल बरोबर मिसळून कंपाऊंड बनवत असतात, ते आपल्या शरीराला हानिकारक असतात. ते पोषक तत्व कमी करतात आणि पोटाच्या pH बदलून टाकतात. चहापासून होणारे नुकसान. HTच्या बातमीनुसार चहाला जास्त गरम केल्याने दुधामध्ये पोषक तत्वाची हानी होते. खास करून व्हिटॅमिन 12 आणि व्हिटॅमिन सीची. त्यामधून अँटीऑक्सिडंट तत्व निघतात, जे जास्त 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 प्रमाणात हानिकारक असते. चहामध्ये चहापत्ती असते, त्याबरोबर दूध आणि साखर ह्या सगळ्यांचा मिळून जास्त गरम केल्याने एक दुसऱ्यात मिसळून जास्त प्रमाणात हानिकारक रसायन तयार होते. चहामध्ये केटोचिसस आणि पॉलिफेनॉल्सची स्तर रचना तुटते, त्यामुळे अँटीऑक्सिडंट खराब होऊ लागतो. त्यामुळे जास्त प्रमाणात कार्य केलेले चहा पिला तर, गरम केलेला चहा पिला तर त्याचा हानिकारक प्रभाव शरीरावर पडतो. कार्सिनोजेन असे रसायन या अशा प्रकारचे वस्तूमुळे कॅन्सर वाढण्याची क्षमता असते. जास्त गरम केलेले चहा ॲक्रिलामाइड कंपाऊंड बनत असते, त्यामुळे कार्सिनोजेन असर टाकतो. परंतु ही गोष्ट अजून रिसर्चमध्ये सिद्ध झालेली नाही. जर आपण दररोज जास्त उकळलेला चहा पिला, आपले पोट बिघडू शकते. जास्त उकळलेला चहा त्यामध्ये असलेले प्रोटीन तुटून हानिकारक रसायन बनते, त्यामुळे पोटासंबंधी अनेक समस्या उद्भवू शकतात. चहा जास्त वेळ उकळल्यामुळे दुधाचा pH बदलू लागतो, त्यामुळे जास्त प्रमाणात ॲसिडिक होऊ लागतो. अशा स्थितीत जर आपण जास्त वेळ उकळलेला चहा पिला तर ॲसिडिटी, हार्ट प्रॉब्लेम होऊ शकतो. आपण हे लक्षात घ्या की एक एकदा दोनदा जास्त वेळ उकळलेला चहा पिला तर काही खास करून नुकसान होणार नाही, पण आपण तो नेहमीच पिला तर त्याचे भयंकर परिणाम आपल्या शरीरावर दिसू लागतात. याकरता आपण जास्त वेळ चहा उकळू नका, ही सवय ताबडतोब सोडून द्या.